श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे. श्री स्वामी समर्थ या शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. जो भक्त मनापासून निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करतो, जरी नाही कोणती सेवा जमली तरी देखील किंवा अजून कोणती जरी सेवा जमली तरी देखील श्री स्वामी समर्थ अखंड नाम हे तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर हे नक्कीच काढत असते. कारण श्री स्वामी समर्थ या नावामध्ये खूप मोठी ताकद लपलेली आहे. जरी कोणतीही भक्ती करायला वेळ लागत असेल, परंतु नामस्मरण करत असताना तुम्ही काम करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता. आणि त्या नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ अटी नाहीत, कारण तुम्ही कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही अवस्थेमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करून स्वामींजवळ पोहोचू शकता आणि तुमची भक्ती वाढवू शकता. श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी असेल. मग तुम्हीच विचार करा, जेव्हा तुम्ही नाम जप कराल तेव्हा स्वामी तुमच्या आसपास हे नक्कीच असणार आहेत. आणि जेव्हा तुमचं नामस्मरण हे भरपूर वाढत जाईल तेव्हा तुम्हाला देखील स्वतःला अनुभव येतील. कारण श्री स्वामी समर्थ हे दैवत असं आहे की कधीच कोणाचं स्वतःकडे काहीच ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की त्या भक्तीचं फळ हे त्या भक्तांना नक्कीच देत असतात. त्यामुळे तुम्ही स्वतः श्री स्वामी समर्थ हा नाम जप करा, हा षडक्षरी मंत्राचा जप करा आणि स्वतः अनुभव घ्या. स्वामींच्या सेवेत कोणताही भक्त मोकळ्या हाताने जात नाही. प्रत्येक भक्तांच्या भक्तीचे फळ हे त्याला नक्कीच मिळत असते. त्याचबरोबर त्याच्या आयुष्यामध्ये अशक्य गोष्टी शक्य होत असतात आणि सुंदर सुंदर स्वामी चमत्कार हे करत असतात. आणि जेव्हा स्वामींचे चमत्कार होतात तेव्हा सुंदर असे अनुभव हे नक्कीच येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि ताई त्या जिल्हा संभाजीनगर येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जो कोणता चमत्कार केलेला आहे तो ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
हा, तुमचे अनुभव ऐकले आम्ही फोनवरती, म्हणलं मग ताईला फोन तरी लावून बघू आपण.
हां हां हां. तुम्ही करता का स्वामी सेवा?
आम्हाला पण हा, आम्ही पण करतो.
हं, हं.
हम्म.
काय?
आम्हाला पण असेच अनुभव येत होते, तर म्हटलं मग ताईला तरी विचारू आपण.
हां, हां, हां. म्हणजे तुम्हाला सांगायचेत का अनुभव?
हा, तर मग जसं आम्हाला पण येत होता अनुभव, तर म्हटलं आता दिव्यामध्ये फुल बनतं.
हां, हां.
पहिल्या वेळेस अर्ध बनत होतं समजा चंद्राच्या कोर सारखं.
हां, हां.
आणि आता परत एखाद्या वेळेस होतं एक सवतं फुल बनतं आणि परत दोन बनत्या कधी कधी, कधी एकच बनतं.
हं, हं, हं. अरे वाह!
तर हं.
चांगलं आहे की मग.
तर मग असे अनुभव येत होते, तर म्हणलं मग हे काहीतरी आपण देवाचीच कृपा असायला पाहिजे का?
हो, हो, हो. म्हणजे देवाचं म्हणजे फुल वगैरे होणं म्हणजे कोणतं का होईना पण आकार बनतो ना, तेव्हा आपण जेवढे मनापासून श्रद्धेने भक्ती करतो त्याचं फळ म्हणून ते स्वीकार केलेला असा संकेत असतो ना.
हा. हा हा.
हं, हं.
हा, तर मग म्हटलं ताईला तरी विचारू आपण. आम्ही नवीनच आहे सेवेमध्ये, 4-5 महिने झाले आम्हाला सेवेत जाऊन.
हां. हां, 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 हां. नाही, छान आहे.
तर मग अशी
स्वामींची सेवा करत असताना येतात अनुभव, म्हणजे सुरुवातीचे हेच अनुभव असतात, दिव्यामध्ये फुल वगैरे होणं. पण जेव्हा एखाद्या अडचणी किंवा एखादी इच्छा तुम्ही स्वामींच्या पुढे मागता ना, हां, तेव्हा ते करतात दूर मग.
हा हा. हा हा.
म्हणजे एखादी इच्छा कधी लवकर इच्छा पूर्ण होते, कधी उशिरा होते, असं पण होतं ना.
हा ना.
हम्म. त्याच्यामुळे कधी एखाद्या अडचणीतून बाहेर निघायला पण वेळ लागतो.
हा हा. आमच्या मागं खूप अडचणी ताई, पण आता जरा बऱ्या वाटतंय, फरक वाटतोय आम्हाला जरा स्वामी केंद्रात गेल्यापासून.
हां, हां, हां. चालेल, तुम्हाला तुमच्या जेव्हा वाटेल ना एक दोन अडचणी आपल्या पूर्ण झाल्यात किंवा कसं 5-10 मिनिटाचा तरी व्हिडिओ झाला पाहिजे ना.
हा हा.
त्याच्यामुळे हां.
नाही, व्हिडिओ समजला टाकायचा आपण, म्हटलं ताईला विचारू आपण, हे अनुभव समजा आपल्याला फुलं ते बनता येतं, हे काहीतरी समजा स्वामीचीच कृपा म्हणा.
हो, हो, हो.
की काय.
नाही, सुरुवातीला ना ताई, आपण जेव्हा सेवेत येतो ना तेव्हा सुरुवातीला असेच अनुभव येतात, म्हणजे दिव्यामध्ये फुल होणं, म्हणजे वेगवेगळे आकार होणं.
हा. हा हा. आम्ही आता 4 महिन्यापासूनच यायला लागलो केंद्रामध्ये, तर आमच्या गावात केंद्र भरतो ना.
हां, हां.
तर दर गुरुवारी जातो आम्ही केंद्राला आणि घरी पण थोडीफार सेवा चालूच आहे.
हां, हां, हां. छान आहे ना मग. सेवा करायचं काम आहे आपलं, फळ काय द्यायचं काय नाही द्यायचं ते स्वामींचं आहे.
हा हा हा. तर मग म्हटलं एक दिवस आमचा असाच दिवा चालू होता, दीदी म्हणे तेल नव्हतं म्हणे त्याच्यामध्ये मम्मी, पण तरी पण दिवा संध्याकाळपर्यंत विजलाच नाही, बिन तेलाचा दिवा चालू होता एक दिवसभर.
अरे वा.
हा, शाळेतून आली ती तर मग ती सांगत होती मम्मी तेल नव्हतं तरी पण दिवा चालत होता. तर मग मी संध्याकाळी तेल टाकलं, म्हणजे मला वाटलं म्हणजे आता संध्याकाळी दिवाबत्ती करून नंतरच टाकू.
हां, हां.
तरी पण तो दिवा संध्याकाळपर्यंत चालूच राहिला.
अरे वा. मग तुम्ही त्याचे फोटो वगैरे काढले का?
नाही ना, फोटो नाही काढले आम्ही, फक्त ते फुल बनलं ना त्याचेच फोटो काढले.
हां हां. नाही पण बिना तेलाचा दिवसभर दिवा चालला म्हणजे हा पण आश्चर्यकारकच आहे ना.
हा, तर मग ते मी नाही बघितला तो दिवा. मी घरी आले, तिनं तेल टाकलेलं होतं तोपर्यंत. पण अगोदर ती सांगत होती, समजा मी शाळेतून आले, ती 12 वाजता आली शाळेतून.
हां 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 हां.
मग दिवा चालू होता म्हणे बिन तेलाचाच. मग तिला वाटलं आता संध्याकाळपर्यंत जवळ चालन तवर चालू देऊन परत संध्याकाळी आपण तेल टाकू.
हां हां हां.
तर तो संध्याकाळपर्यंत तसाच चालू होता म्हणे बिन तेलाचा.
अरे वा.
हा.
तुम्ही कसे आला स्वामींच्या सेवेत ताई?
आम्ही <laughs> आमच्या गावामध्ये भरपूर दिवसापासून केंद्र भरतो.
हां.
पण मग आमचं असंच आम्हाला प्रत्येक वेळेस म्हणत होते गल्लीतल्या बाया की चाला ना ताई, चाला ना, आम्ही काही जात नव्हतो.
हां.
आणि मग अशाच अडचणी यायला लागल्या, काही पण असं बाहेरच्या अडचणी.
हं, हं, हं.
आमची मुलगी जात होती केंद्रामध्ये, मग ती म्हणायची मम्मी तू येऊन तर बघ, तुझा अंगच दुखणार नाही, परत आपल्या घरात काहीच अडचणी येणार नाही अशा बाहेरच्या पण.
हां हां. अरे वा. हां हां.
हा, दीदीमुळं मग ती मागच्या वेळेस गुरुचरित्र पारायणला बसली होती उन्हाळ्यामध्ये.
अरे वा. तुमची मुलगी का?
हा, मुलगी 8वीला आहे ती.
किती 8वीला आहे का?
हा, तर ती बसलेली होती, मग मला चाट लागला घरी मोटरचा.
अरे बापरे.
हा, तर मग इथे कोणीच ऐकलं नाही, पण आपोआप वायर तुटून पडले घरामध्ये.
म्हणजे तुम्ही कसं काय शॉक लागला? तुम्ही माहीत नव्हतं का तुम्हाला?
नाही, माहिती होतं ना, माहीत असताना मला समजलंच नाही, त्यांनी ती वायर पकडून घेतली तिथं खाली मोटर नळाजवळ.
हां, म्हणजे तुम्हाला तिथं वायर म्हणजे शॉर्ट आहे हे माहीत नव्हतं का?
माहिती होतं ना, पण ते ना तर टच म्हणजे त्याच्यावर चिकट टेप लावलेला होता ना, तो तो साईडला होऊन गेला, ते मला समजलंच नाही की याच्यावर चिकट टेप नाहीये म्हणून सनी.
हं. अरे अच्छा, मग तुम्ही काय स्पर्श केला का त्याला? हात लावला?
त्याला तो हा स्पर्श केला मी, आणि म्हणजे मधून वायर टाकलेला होता ना, तर मी त्याला असं हातानं ओढून बघितलं बा इथं कटला की काय असं.
अरे बापरे.
हा, मग ते वायर हातात धरल्या गेला, खाली पण वल्ल वरतून पाणी चालू नळाचं.
अरे अरे अरे.
हा, मग खूपच छाट लागला मला. मग इथं कोणीच नव्हतं गल्लीमध्ये, पण आपोआप मधून पिन तुटली आणि मग ते मला सोडवलं, समजा असं फेकलं गेलं.
बापरे, माझ्या अंगातून शहारे निघाले ताई. म्हणजे पिन कोणी काढली का आपोआपच पिन निघाली?
नाही, कोणीच नाही काढली, आपोआप निघून पडली, तुटून गेली. म्हणजे पिन बोर्डातच राहिली खोशेलची खोशेल, आणि वायर तुटून पडली खाली त्या पिनातून.
हां. बापरे ताई, मग हा स्वामी चमत्कार. तुमची मुलगी गुरुचरित्राचं पारायण करत होती ना?
तर मग ती म्हणू लागली घरी आल्यावर, मम्मी एवढे खूप अनुभव, म्हणजे तू येतच नाही, तू करतच नाही. मी म्हणजे तिथं जातच नव्हते ऐकायला, 7 दिवस पण मी ऐकायला गेली नाही. म्हणजे काहीतरी माझ्या असं डोळ्यावर असा अंधार आल्यासारखाच होता, मला काहीच समजत नव्हतं काय करावं म्हणून.
हां हां. मुलगी सांगत होती एवढं तरी पण तुमच्या लक्षात आलं नाही.
हा, मग माझ्या लक्षातच येत नव्हतं. ती म्हणत होती एवढ्या बाया त्या सर्व गाव येतं ऐकायला, तू येतच नाही, तू घरीच राहती.
बापरे.
तर मग ती मला सांगत होती की तुला आहे ना स्वामीनच वाचवलं मम्मी, एवढा शॉर्ट लागला तुला तर समजा स्वामीनच वाचवलं.
हो ना. हो ना, हो ना ताई, बरोबर आहे. कारण तुम्ही बघा ना, वायर हातात धरली आणि आपोआप इकडं वायर म्हणजे पिनातून वायर कशी बाहेर निघेल सांगा बरं ताई?
हं. मुलगा झोपलेला होता घरामध्ये आणि समोरून सगळे ज्याचे त्याच्या पाणी भरत होते. समजा आमचं घर असं थोडं अडचणीत बोळीत आहे ना, तर मग बोळीत कोणी पाहत नाही.
हां, हां.
तर मग मी गंज मला वाटत होतं मी आवाज देते कोणाला तरी, आरडत होते, पण सगळे सांगत होते की आवाजच येत नव्हता बाहेर पत्ताही.
हां, त्या सिच्युएशनमध्ये आता तुम्हाला एकदम करंट आणि त्यातून आवाज बाहेर आलाच नसेल कदाचित.
हा, तर मला वाटत होतं की मी आवाज देऊ राहिले पण कोणी येत कसं काही नाही, पण मग ते समोरचे म्हणत होते की आवाजच येत नव्हता.
बापरे! पण बघा ना ताई, केवढा मोठा चमत्कार झाला.
हा, मुलगा झोपलेला.
म्हणजे शेजारी लोकं असून त्यांना आवाज गेला नाही आणि मग पिनाची वायर कशी बाहेर निघाली?
हा
हे तुमच्या मुलीनं हां.
हा हा, मुलगा झोपलेला होता घरामध्ये.
हो ना, हो ना. तुमच्या मुलीनं केलेल्या गुरुचरित्राच्या पारायणाचा चमत्कार आहे ताई.
हा हा, तर मग त्याच्यामुळं म्हटलं मग ताईपासून थोडं थोडं जायला लागले. मग मी त्या दिवशीपासून समजा गेले तिथं पारायणामध्ये संध्याकाळी थोडंसं जाते.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर पण मग काही असं आरतीला तिघच म्हणायची मला चाल ना मम्मी, 6-6:30 वाजता आरती होती आमच्या तिथं.
हां.
मग मी येतच नव्हती. मी म्हणत होती काम आहे बाई, तुझे पप्पा खवळण, त्याला संध्याकाळी लवकर जेवण लागतं.
हां, हां.
मग ती म्हणायची मला लवकर यायचं, बनवून ठेवायचं.
हं, हं, हं.
मग तिच्या पप्पाचं बी चांगलाच त्यांच्या याच्यावर विश्वास बसला. ते म्हणायचे मला जाय तू, तुला जा नाही तर नंतर कर स्वयंपाक.
अरे वाह! म्हणजे ते पण तुम्हाला जा म्हणत होते.
हा, मग ताईपासून जायला लागली. मग मी म्हटलं तर नाही तर अगोदर त्यांचाच धाक होता की कसं हे खवळाल बुवा.
हां, हां. अरे वाह!
खूप मग चांगले अनुभव आले आम्हाला. पण म्हटलं जसं मग एखाद्या वेळेस असं आहे ना, आपण जी इच्छा बोललो ती इच्छा पूर्ण नाही झाली तर मग आपल्याला वाटतंच ना की ती इच्छा पूर्ण नाही उरली, दुसरं गण चांगलं उरेल बाकी, पण मग ती इच्छा नाही पूर्ण उरेल ना.
हां, हां. अहो ताई, तसंच असतं. योग्य वेळ आल्याशिवाय कधी कोणाला काय भेटलंय का सांगा बरं?
हा, नाही म्हणा.
त्याची योग्य वेळ आली नसेल कदाचित.
हा, दुसऱ्यासाठीच मागते मी, पण माझ्यासाठी काही नाही, दुसऱ्यासाठीच. <laughs>
अहो हो ना, पण ताई तुम्ही दुसऱ्यासाठी मागताय की, पण त्यांच्यासाठी पण त्यांनी पण थोडीफार सेवा केली पाहिजे आणि त्यांना जे भेटायचंय म्हणजे प्रत्येकाला जे भेटायचं असतं तेव्हाच भेटतं ना हो ताई.
हा.
फक्त आपलं आपण जे कर्माचे भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागतात. जेव्हा भोगून संपतात तेव्हाच योग्य ते होत असतं ना.
ते ते करत नाही ना मग, ज्यांच्यासाठी मी मागते ना ते काही सेवा करत नाही, आपल्यालाच करावं लागते. त्याला सांगितलं पण मी, पण तो काही ऐकत नाही.
हां. हां, हां. त्यांना मग आपण स्वामींना तुम्ही प्रार्थना करा की त्यांना पण तुम्ही सेवेमध्ये घ्या स्वामी.
हा हा, ते आपलं नरेंद्र स्वामीच्या सेवेत आहे.
हां, हां. नाही असू द्या, पण स्वामींना तुम्ही प्रार्थना करा की मी करते त्यांच्यासाठी, पण त्यांना पण तुमचं नामस्मरण वगैरे नाव घ्या किंवा तुमचे प्रचिती कशी आहे ते पण दाखवून द्या त्यांना.
हा हा.
अशी स्वामींना प्रार्थना करायची आणि योग्य वेळ आली ना की स्वामी नक्की तुमच्या भक्तीला फळ देतील ताई. तुम्ही जे श्रद्धेने स्वामींना जे मागताय ना ते योग्य वेळ आल्यानंतर होतं.
हा हा.
आता तुम्ही भक्ती करताय म्हणजे सर्वात अगोदर चमत्कार हा तुमच्या घरामध्ये तुमच्या बाबतीतच होणार ना ताई.
हा हा.
नंतर मग दुसऱ्यांसाठी होणार. मग तुमच्या मुलीमुळे तुम्ही पण स्वामी सेवेत आला.
हा. हा, आमच्या मुलीमुळेच आम्ही स्वामी स्वामी सेवेत आलो. परत आम्ही आता अक्कलकोटला पण गेलो होतो ना.
अरे वा.
हा, अक्कलकोटला पण जाऊन आलो आम्ही आता 15 एक दिवस झाले जाऊन यायला.
हा हा. तुम्हाला माहित आहे का ताई, जेव्हा अक्कलकोटला जातो ना तेव्हा आपल्याला स्वामींनी बोलवावं लागतं ताई.
हा हा, तर मग म्हणजे आमच्या घरच्यांनी ना, तर जसं मला काय मी म्हणायची त्यांना सेवेत चला जसं, नाहीतर मग आम्हाला जाऊ द्या जा तुम्ही न असं आम्हाला नाही म्हणत्या जसं जायचं.
हा.
ते म्हणायचे जसं की पाणी आलं वाटतं मला. ते म्हणायचे की जसं काय जाते तिथं आणि रिकामा टाइमपास,
हा हा हा. हा हा म्हणजे
रिकामा टाइमपास करत्या तुम्ही, घरी स्वयंपाक करत नाही, पटकन उशीर होतो तिथं केंद्रामध्ये.
हा हा. हा हा हा.
मग आम्ही म्हणायचो तुम्हाला काय माहिती आहे, एवढे अनुभव आहे, असं आहे तसं आहे.
हम्म हम्म.
ते म्हणायचे जसं काय अनुभव आहे बा. मग आमची जसं मक्का याच्यात जाती तळ्यामध्ये वावर आहे आमचं.
हा हा.
मग ते म्हणणं पडलं की जसं आपली मक्का जर ह्या वर्षी डुबली नाही म्हणे, तर आपण जाऊ म्हणे या अक्कलकोटला जाऊ म्हणे.
हा.
गावातून बाया गेल्या होत्या ना. मग मी म्हटलं मला जाणं आहे दिंडोरीला, अक्कलकोटला, इकडे तिकडं.
हा हा हा.
तर ते म्हणले नाही, आपली मक्का जर वाचली तर मग आपण सगळे सगळे जाऊ.
अरे वा. हा हा.
समजा तो पण एक अनुभव आला आम्हाला, म्हणजे कसं की एवढा पाऊस पडला ह्या वर्षी तरी पण आमची मक्का वाचली.
हा. हा हा हा.
वावरामध्ये भरपूर पाणी गेलं, पण आम्ही न बया लावून ते पाण्यामध्ये काढली.
म्हणजे नाहीच काय मकाला झालं तुमच्या ना?
हा, नाही काही नाही झालं, थोडीफार खराब झाली पण मग निघलीच ना, थोडी कवच नाही हातात पडलीच ना आमच्या.
हा हा हा. अरे वा, बरं झालं. म्हणजे बघा हे पण म्हणजे स्वामींची इच्छा होती की तुम्ही अक्कलकोटला यावं.
हा, की माझा पण काहीतरी विश्वास यायचा, विश्वास बसा म्हणून मायावर, तर घरच्यांचा खूप विश्वास बसला समजा आता.
हा हा हा.
हा, मग ते म्हटले जाऊ आपण, गाडी केली, गेलो आम्ही अक्कलकोट, तिकडं चौकडून आलो फिरून.
अरे वा.
गाणगापूर ते. हा.
छान. स्वामींच्या सेवेत आला ना ताई की खूप छान छान अनुभव येत असतात.
हा. हा हा. आमच्या तिथं दरवर्षी पालखी पण होती ना.
हा हा.
तर पालखीमध्ये बी ते म्हटले हा काय खरे लोक नुसते नाचासाठी कुदासाठी करते बा.
हा हा.
हा, कशाची पालखी आणि कशाचं काय, म्हटलं तुम्ही घेऊन बघा तर खरी खांद्यावर एकदा.
हो ना हो ना. अहो त्याला पण भाग्य असावं लागतं.
तुम्हाला पण हा, तर तुम्हाला समजेल जसं मग की कसं आहे काय आहे.
हो ना, हो ना.
तर त्यांनी पालखी घेतली, ते सांगत होते की एक खताची गोणी माणूस चालला उचलतं म्हणे.
अरे बापरे!
पण ती पालखी एवढी जड होती म्हणे, तर घाम फुटत होता म्हणे मला, एवढी जड होती म्हणे पालखी.
<laughs> त्यांना विश्वास नव्हता ना.
म्हटलं तुम्हाला विश्वास नव्हता म्हणून तुम्हाला अनुभव दाखवला म्हटलं स्वामींनी.
हां, त्यांनी दाखवलं की काय आहे ते. आता एकाच्याच खांद्यावर एवढं ओझं म्हणजे बाकीच्यांना पण विचारा म्हणायचं नव्हतं का तुम्ही? त्यांना पण विचारा म्हणजे त्यांना पण त्यांचा अनुभव तुम्हाला समजला असता ना, त्यांना किती पालखी जड लागली ते.
म्हणजे पहिल्या वेळेस एकदा एक वेळेस आमच्या गावात पालखी झाली, त्यावेळेस मी घेतली ना, मला हलकीच लागली. मग मी पण तसंच म्हटलं की काहीतरी पालखीमध्ये हा नुसतं घेऊन मिरवत्या गावामध्ये.
हां. हां, हां. हां, हां.
मग दुसऱ्या वेळेस घेतली ना मी, तर मग मला पण तसंच झालं. मग मी 7 वेळेस घेतली नंतर गावातून जाऊन येऊस तर.
हां, हां, हां. अरे वाह!
7 वेळेस पण तसंच झालं अनुभव, समजा जडच लागली पालखी.
हां, हां, हां. म्हणजे बघा ना, त्यांनी दाखवून दिलं.
हा हा.
प्रत्येकासाठी वेगवेगळं आहे.
हा हा, प्रत्येकासाठी वेगवेगळे सांगा.
हां, हां, हां. त्यांनी स्वामींचा चमत्कार कसा असतो त्यांच्या लक्षात आला असेल की बाकीच्यांना पालखी हलकी लागली आणि अचानकच एक वेळेसच कशी जड लागते असं नाही का?
हा हा.
हां, हां, हां. चालेल ताई. खूप सुंदर अनुभव. ताई, तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय का?
नाही ना, नाव नाही सांगायचं.
बरं. काय जिल्हा तालुका काय सांगायचं आहे का?
हा, सिल्लोड तालुक्यामध्ये वांगी गाव आहे आमचं.
कोणता जिल्हा?
सिल्लोड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
हां, चालेल मग जिल्हा संभाजीनगर.
हा, तुम्ही कुठल्या आहे ताई?
मी सातारा जिल्ह्यातील ताई.
हो का?
हं. चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे. शेअर करते मी हां.
बरं बरं, चालेल.
चालेल. फोटो वगैरे पाठवायचे असले तर पाठवा तुमच्या दिव्याचे वगैरे.
हा हा, ह्या त्याच्यावरती काय
हां, या नंबरवरच पाठवा.
नंबर? बरं, दिव्याचे फोटो पाठवतो आम्ही.
हां, चालेल चालेल. चला, श्री स्वामी समर्थ.
हां, चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी आपल्या भक्तांना कधीच काहीच होऊ देत नाहीत, नेहमी अशक्य ही शक्य करत असतात. आणि जेव्हा आपल्या भक्तांवरती एखादं संकट येत असते तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना नेहमी त्या संकटातून बाहेर तर काढतच असतात. परंतु हे स्वामींनी केलेला चमत्कार आहे, हे नेहमीच भक्तांच्या लक्षात येण्यासाठी असे आगळे वेगळे सुंदर असे अनुभव देत असतात. तर खरोखरच स्वामींच्या सेवेत आल्यानंतर खूप मोठी ताकद आपल्या पाठीशी आहे हे लगेचच समजत असते. तर या ताईंचा जो अनुभव आहे तो खूप काही स्वामींविषयी सांगून जाणार आहे. त्याचबरोबर या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा.
स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव तर देत असतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला जाणार आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे, आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, त्यामुळे जे काही कार्य आहे ते तुमचे आहे आणि तुम्हाला स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी जे स्वामींनी तुम्हाला अनुभव दिले तेच अनुभव शेअर करून पुढे स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.